सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. समाजशास्त्र इयत्ता अकरावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. प्रकरण क्रमांक पहिले आपण अभ्यासत आहोत. समाजशास्त्राचा परिचय हे प्रकरणाचं नाव आहे. या प्रकरणामध्ये अभ्यासाला उपघटक घेतला आहे समाजशास्त्र उदय आणि व्याप्ती. यामधील समाजशास्त्राचा उदय, समाजशास्त्राच्या व्याख्या आणि स्वरूप या पूर्वीच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण घेतलेलं आहे. ते व्हिडिओ लेक्चर पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट पहा, क्रमाने व्हिडिओ पाहू शकता. आज आपण अभ्यासाला घटक घेतला आहे समाजशास्त्राची व्याप्ती. चला पाहूया व्याप्ती किंवा स्कोप किती आहे ते पाहूया आपण. एखाद्या विषयाची व्याप्ती म्हणजे त्याची अध्ययन कक्षा किंवा क्षेत्र होय. की अध्ययन अभ्यासाच्या कक्षा कुठपर्यंत आहेत त्या विषयाच्या किंवा त्या अभ्यासाचं क्षेत्र किती आहे, किती व्याप्ती आहे असं त्याला म्हणतात. तसेच विषयाची व्याप्ती म्हणजे त्याच्या अभ्यासाची सीमारेषा देखील होय. म्हणजे कुठपर्यंत आहे त्याच्या अभ्यासाची सीमारेषा. समाजशास्त्राचा अभ्यास विषय खूप व्यापक आहे, खूप मोठी आहे ही सीमारेषा, कारण सामाजिक आंतरक्रियांमधील सर्व घटक समाजशास्त्राच्या अभ्यासात समाविष्ट होतात. समाजामध्ये एकमेकांच्या ज्या क्रिया होतात त्या सर्व घटकांचा समाजशास्त्रात अभ्यास केला जातो, म्हणून व्याप्ती मोठी आहे. समाजशास्त्राची व्याप्ती पुढील नवीन अभ्यास क्षेत्रांच्या आधारे समजावून घेता येईल. आता समाजशास्त्राची व्याप्ती कुठपर्यंत आहे, त्याच्या सीमारेषा कुठपर्यंत आहेत, ते आता पुढील काही नवीन अभ्यासाचे घटक आहेत त्यावरून आपल्या लक्षात येईल. आता पाहूया, पहिलं आहे जैव समाजशास्त्र. याचाही अभ्यास समाजशास्त्रामध्ये होतो. जैव समाजशास्त्र ही शाखा समाजशास्त्रात नव्याने निर्माण झाली आहे, म्हणजे आजच्या काळात नव्याने निर्माण झालेली ही शाखा आहे. या शाखेतील संशोधक समाजशास्त्रातील विविध तंत्रे आणि पद्धतींचा वापर करून तसेच या पद्धतींच्या निष्कर्षांचा उपयोग करून जीवशास्त्राची मानवी सामाजिक जीवनातील भूमिका काय आहे याचा अभ्यास करतात. जैवसमाजशास्त्र म्हणजे काय, तर जे संशोधक आहेत, अभ्यास करणारे समाजशास्त्रज्ञ, ते समाजशास्त्राची वेगवेगळी तंत्र म्हणजे टेक्निक आणि पद्धती वापरतात आणि त्या पद्धतींच्या निष्कर्षाचा उपयोग करून जीवशास्त्राचा आणि मा मानवी समाजाचा अभ्यास करतात. म्हणजे जीवशास्त्र आणि मानवाची समाजातील भूमिका याचा अभ्यास करतात, त्यातील आंतरक्रियांचा अभ्यास करतात. म्हणून या जैवसमाजशास्त्राचा अभ्याससुद्धा या समाजशास्त्राच्या अंतर्गत येतो.
नंतर आहे कलेचे समाजशास्त्र. कला म्हणजे आर्ट. कलेच्या समाजशास्त्रात सौंदर्यशास्त्र हे सुद्धा शास्त्र आहे पा, सौंदर्यशास्त्र आणि कला, वेगवेगळ्या प्रकारच्या कला या जगताचा अभ्यास केला जातो. म्हणजे सौंदर्यशास्त्र आणि कलेचा अभ्याससुद्धा समाजशास्त्रात होतो. यात कलेच्या उत्पादन व ग्रहणाचा सामाजिक संदर्भ समजून घेण्याचा प्रयत्न केला जातो. कलेचं उत्पादन म्हणजे कला कशा निर्माण झाल्या, नंतर ग्रहण की त्या कसे शिकले, कसं त्यांनी मग चित्रकला असेल किंवा संगीतकला असेल वगैरे ज्या कला आहेत ते कसे लोक शिकले किंवा त्याचा समाजातला काय संदर्भ आहे याचा अभ्यासही समाजशास्त्रामध्ये केला जातो. पुढे आहे विपणन बाजार संशोधनाचे समाजशास्त्र. विपणन म्हणजे खरेदी विक्री. विपणन बाजार व्यवस्थेचा अभ्यास केला जातो, त्याचं संशोधन केलं जातं समाजशास्त्रात. ही समाजशास्त्राची व्यावहारिक शाखा, व्यवहारात उपयोगी ठरणारी शाखा आहे. यात समाजशास्त्रीय पद्धती वापरून अर्थपूर्ण पद्धतीने बाजारनीती समजावून घेण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे समाजशास्त्रीय पद्धतीच्या सहाय्याने बाजारातली नीती, अर्थनीती, बाजारनीती समजून घेतली जाते. मग ते मागणी, पुरवठा किंवा राष्ट्रीय उत्पन्न किंवा अनेक बाबी आहेत बाजाराशी संबंधित, खरेदी विक्री, आयात निर्यात या सगळ्या बाबींचा अभ्यास केला जातो समाजशास्त्रीय पद्धतीने. यात समाजशास्त्रातील व बाजारनीतीतील सैद्धांतिक ज्ञान म्हणजे वेगवेगळ्या सिद्धांताचं ज्ञान, ग्राहकांच्या विविध प्रकारांचे ज्ञान व गरजा यांचे विश्लेषण केले जातं. मग या समाजशास्त्रात काय अभ्यास केला जातो तर वेगवेगळे सिद्धांत, ग्राहकांचं ज्ञान विविध प्रकारचं अर्थशास्त्रीय दृष्टीने, ग्राहकांच्या गरजा याचा अभ्यास केला जातो. म्हणून विपणन बाजार संशोधनाचे समाजशास्त्र ही सुद्धा एक शाखा समाजशास्त्राची आहे. नंतर दृश्य माध्यमांचा अभ्यास करणारे शास्त्र. दृश्य म्हणजे दिसणारं. जीवन, सामाजिक जीवनातील सर्व दृश्यांचा किंवा चित्रांचा अभ्यास समाजशास्त्राची शाखा करते. म्हणजे सामाजिक जीवनामध्ये जे काही दिसतंय किंवा जे काही चित्र आहेत त्याचा अभ्यास केला जातो. समाजशास्त्रीय संशोधनात सर्व दृश्य प्रतिमांचा वापर सामाजिक तथ्य म्हणून करण्याचा प्रयत्न या शाखेद्वारा केला जातो. सामाजिक सत्य किंवा तथ्य याचाही अभ्यास इथे केला जातो दृश्य प्रतिमांच्या सहाय्याने. डायस्पोरा अध्ययन म्हणजे काय ते पाहूया. डायस्पोरा अध्ययन हा एक नवीन आंतरविद्याशाखीय अभ्यास विषय समाजशास्त्रात नव्याने अभ्यासला जाऊ लागला आहे. म्हणजे डायस्पोरा हे नवीन अभ्यासाचं एक शाखा आहे.